यवतमाळच्या खाजगी कंपनीत दैनिक अभिकर्त्याला सहा दरोडेखोरांनी डोळ्यात मिरची पूड टाकून लुटल्याची घटना एकतीस डिसेंबरला जामवाडी गावाजवळ घडली होती. याप्रकरणी स्थानिक गुन्हे शाखा पथकाने कुणाल चवरे, निखिल राऊत, अर्पित ठोसरे, यश थुल, संस्कार विवेक कोडापे या सहा दरोडेखोरांना जेरबंद करून त्यांच्याकडून मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शुभम दर्यापूरकर हे भारत फायनान्समध्ये कार्यरत आहे. त्यांच्यासोबत आणखी दोघेजण नेहमीप्रमाणे गावागावातील वसुली करून जामवाडी येथून दुचाकीने येत असताना सहा दरोडेखोरांनी वाटेत दर्यापूरकर यांना अडविले आणि त्यांच्या डोळ्यात मिरची पूड टाकून त्यांच्या जवळील एक लाख रुपये रोख आणि दोन टॅब आणि इतर साहित्य असा एक लाख सत्याऐंशी हजारांचा मुद्देमाल चोरून नेला. दरम्यान घटनेनंतर दर्यापूरकर यांनी पोलिसात तक्रार दिली होती. दरम्यान आज स्थानिक गुन्हे शाखा पथकाने पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सहा दरोडेखोरांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एक लाख बासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून ही कारवाई केली आहे.